शित्तूर-वारूण गावात गवारेड्याचा धुडकूस, पिकाच्या नुकसानीसह गावातील जनावरांना त्रास. शित्तूर-वारूण गावात गवारेड्याकडून शेतातील पिकासह गावात येऊन जनावरांना त्रास देत आहे. त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामपंचायतीने मलकापूर परिक्षेत्र वन अधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे.
जंगलातून मानवी वस्तीत शिरकाव केलेल्या गव्यारेड्याने शित्तूर-वारूण गावकऱ्यांना हैराण केलं आहे. गेली 8 दिवसापासून गवारेडा शेतातील पिकांचे नुकसान करत आहे. तसेच गावात येऊन जनावरांना त्रास देत आहे. महिन्यापूर्वी त्याला पकडण्याची मोहीम राबवली होती, पण यशस्वी झाली नाही. परत या गवारेड्याने शेतातील पिकांचे नुकसान करत गावातील जनावरांना त्रास देत असल्याने नागरिकही हैराण झाले आहेत. या गव्यारेड्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामपंचायतीने निवेदनाद्वारे केली आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर-वारूण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.